वाघोली-राहू रस्त्यावरील श्री क्षेत्र वाडेबोल्हाई, तालुका हवेली येथे वाडेफाटा नजीक MH 06 S 8343 या क्रमांकाची परिवहन खात्याची एसटीला वर ओव्हरटॅक करताना कार क्रमांक MH 12 NP 7740 ही दोन्ही वाहने रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात जाऊन पलटी होत आज सकाळी 9 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास भीषण अपघात घडला. यामध्ये सुदैवाने जीवितहानी टळली. यात एसटी बसेसमधील प्रवासी थोडक्यात सुखरूप बचावले, तर कारमधील महिला चालक व त्याबरोबर महिला थोडक्यात वाचल्या. यामध्ये काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. एसटी बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी वाडेबोल्हाई स्थानिक ग्रामस्थांनी वेळी प्रसंगी मदत केली असल्याचे वायरमन अमोल पायगुडे यांनी सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार परिवहन खात्याची एसटी बस पुणे शिवाजीनगर स्थानककडून दौंड तालुक्यातील वाळकी येथे प्रवासी घेऊन चालली होती, तर चारचाकी कार पिंपरी चिंचवडकडून शिरूर तालुक्यातील नागरगावकडे चालली असताना वाडेबोल्हाई येथील वाडेफाटाजवळ एकाच दिशेने कार हे एसटीला ओव्हरटॅक करताना समोरून दुचाकी आल्याने दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात कार महिला चालकाचे नियंत्रण सुटून कार एसटीच्या बंपरला अडकून दोन्ही वाहने रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात जाऊन पलटी झाल्या, अशी माहिती वाडेबोल्हाईचे वायरमन अमोल पायगुडे, सरपंच दीपक गावडे यांनी दिली.